करोडो रुपयाची रक्कम जी आहे ती ती सापडलेली आहे. शिवसेनेच्या का मोठ्या नेत्याच्या नावाने ते रूम बुक होत.
कुठला शिवसेना
अं, शिंदे गट.
आता सत्तेत आहेत, पैसा खूप मोठा आहे. गाडीली पैसा पोचवणं अवघड असेल तर हेलिकॉप्टरली सुद्धा आता पोचवला जातो. इतका अफाट पैसा आहे. फॉर्म गाडीली आपण देतो, पण शिंदे साहेबांचे कार्यकर्त्यांचे नाही तर पदाधिकाऱ्यांचे फॉर्म, उमेदवारांचे फॉर्म डायरेक्ट हेलिकॉप्टरला येतात. एवढा पैसा झाल्यावर करणार काय? म्हणजे गोडाऊनसुद्धा कमी पडतील अशी परिस्थिती आहे. मग आज साठ हजार कोटी रुपये खाल्ले, त्यातले दहा हजार कोटी खर्च करायला काय हरकत आहे? पन्नास हजार कोटीचा तर नफा झाला, गरिबाचं नुकसान झालं ती वेगळी गोष्ट आहे. पन्नास हजार कोटीचे उद्या सत्तेत जर आले, ते येणार नाहीत, पण आले तर त्याचे अजून एक लाख कोटी ते करू शकतील. त्यामुळे अतिशय चुकीच्या पद्धतीने हे इलेक्शन चाललेलं आहे. बाजार झाला आहे, लोकांच्या स्वाभिमानाचा बाजार झालेला आहे, लोकांच्या मताचा बाजार झालेला आहे. कारण का लोकांचं मत विश्वासात घेतलं जात नाही, लोकांचा स्वाभिमान विकत घेतला जातो अशी चर्चा आहे. तर या सगळ्या विषयाकडे बघत असताना महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये ज्या इलेक्शन होतील अतिशय चिंताजनक बाब बाब आहे. कारण का सामान्य लोकांना कधीच संधी मिळणार नाही या राजकारणामध्ये, अशी आता सं संकेत तिथं आपल्या सगळ्यांना दिसायला लागले. एका मतदारसंघामध्ये तावडे साहेब व त्यांच्याबरोबर भाजपचे काही कार्यकर्ते पाच कोटी रुपये त्यांच्याजवळ असताना व पैसे वाटत असताना ते सापडले असे कळते. कुठल्या तरी एका पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं, एका खोलीमध्ये डांबून ठेवलं असं आम्हाला कळते. पैसे त्याच्याचबरोबर जे तावडे साहेब आहेत आणि कार्यकर्ते हे एका खोलीमध्ये आता अडकलेले आहेत. तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना टीप मिळाली, पण ती कुणी दिली हे सांगता येणार नाही. कदाचित सागर बंगल्यावरनं आली असावी, कारण का तायडे साहेब तावडे साहेबांचं वजन भाजपमध्ये आणि केंद्रात बरंच काय वाढलं असं आपल्याला कळतं. पण महत्त्वाचं काय की इलेक्शनच्या काळामध्ये नेतेच जर पैसा घेऊन वाटत असतील त्याच्यावरनं बघा त्यांना कशाचीच भीती राहिलेली नाही. जे कुठले सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी त्यांना पकडलं त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करावं लागेल की कुठंतरी लोकांसमोर भाजपचा खरा चेहरा त्यांनी आणला.
नाशिक नाशिक
परंतु या निवडणुकीमध्ये अ, कधी नव्हे एवढा गुंडांचा वापर किंवा पैशाचा वापर होतोय. भाजपाला कसली भीती वाटते?
ते मतदारांची भीती वाटते आणि खास करून महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेची भीती वाटते. आणि मग याच्यात ते काय करतायत तर पैशाचा इतका मारा करतायत. आत्ताच काही उमेदवारांशी मी बोलत होतो ज्यांचा परिचय माझा आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की पोत्याने आणि पाऊस सोडा, पूर आलाय आमच्या मतदारसंघात, इतका पैसा वाटतायत. म्हणजे काही काही ठिकाणी तर तीन हजार रुपये मताला, चार हजार रुपये मताला भाजपकडनं दिले जातात. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा चर्चा आता चार हजार रुपये मताची सुरू झालेली आहे. आम्ही तर पैसे वाटत नाही, शेवटी आम्ही निष्ठा आणि लोक स्वाभिमानी लोकांवर अवलंबून असतो. माझ्याच मतदारसंघामध्ये एवढा पैसा आला असेल तर जे लोक मंत्री आहेत, महायुतीमध्ये मंत्री होते, साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार सगळ्यांनी मिळून तिथं केलेला आहे. त्यातले सहा सात हजार कोटी निधी हा महायुतीकडनं या इलेक्शनमध्ये खर्च केला जाईल. फक्त मी सामान्य लोकांना एवढीच विनंती करेन आणि आव्हान करेन की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला दिलेला हक्क आहे, तो हक्क बजवत असताना विचार करा. आज तुम्हाला महत्त्व दिलं जातं, पैसा दिला जातो, तुम्हाला विकत घेतलं जातं, पण मग पाच वर्ष तुम्हाला रडावं लागेल, कारण ही लोकं परत आपल्याकडे कधी येणार नाही. चांगल्या विचाराच्या व्यक्तीला तुम्ही निवडून द्या. पैसा आणि दबावतंत्र त्याच्याचबरोबर दुसरे कुठले आमिष असतील त्याच्याकडे बघू नका. आणि युवांना विनंती आहे, दारू भाजपकडनं जी वाटली जाते त्याला चुकूनसुद्धा हात लावू नका. त्याची सवय लागली तर मग ती सवय कधीच जाणार नाही आणि अख्ख्या कुटुंबाचं वाटोळ होईल. तर या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्याला चांगलं भवितव्य कशात आहे याचा विचार करून तिथं मतदान करा. नाही, काल सोशल मीडिया मी त्याचा निषेध केला.
ते
जे कोणी असतील त्याची शहानिशा तिथं केली गेली पाहिजे आणि जो कुठला व्यक्ती जबाबदार असेल त्याच्यावर कारवाईसुद्धा केली गेली पाहिजे.
पण नेत्यांवर अशा प्रकारे हल्ला होणं हे कितपत योग्य आहे?
आता आहे ना, आता मी एकटा सहसा गावामध्ये फिरत असतो. आत्तासुद्धा गावांमध्ये जाऊन दर्शन घेतोय, तिथं असणाऱ्या ग्रामदेवताचं दर्शन घेतोय आणि मग तिथं एकटा फिरत असताना कधी कधी आमच्या घरच्यांनासुद्धा भीती वाटते की कुठेतरी काय गोष्टी होतील. आणि मग जेव्हा देशमुख साहेबांवर हल्ला झाला, राहुलवर हल्ला झाला, अजून काही ठिकाणीसुद्धा अशाच पद्धतीने काही गोष्टी झाल्या, तर मग मी फिरत असताना माझे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, जे प्रेमाचे निष्ठावंत आहेत, ते सुद्धा माझ्याबरोबर आता मागे पुढे गाडी घेऊन फिरायला लागलेले आहेत. म्हणजे आता हे सामान्य कुटुंबातले आहेत, पुढे गुंड आहेत, तर शेवटी आम्ही लोकांची बाजू मांडत आहोत. पण शेवटी बी जे पीला पैशाचा आणि सत्तेचा माज चढलेला आहे आणि सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळे गुंड त्यांच्याकडे आहेत, म्हणून गुंडाचा योग्य असा वापर तिथं केला गेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अ, अनिल देशमुख जे आहेत तर त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. त्याचबरोबर तुमचे अ, शेतकरी विभागाचे जे प्रवक्ते आहेत राहुल बहिरट यांच्यावर देखील हल्ला झाला.
नाही, आता माझ्याबरोबर राहुल बहिरट आहेत. जालन्यामध्ये एका मोठ्या सभेसाठी गेले होते. आदरणीय पवारसाहेबांच्या व्यासपीठावरनं कापूस आणि सोयाबीन याची व्यथा आणि कांद्याची व्यथा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी तिथं मांडली. त्याला प्रतिसाद हा लोकांकडनं खूप चांगला मिळाला. आणि मग सभा झाल्यानंतर ते परत घराकडे निघाले होते. त्याच्या आधी छोट्या मोठ्या बैठका त्यांनी घेतल्या होत्या आणि मग घरी निघत असताना एका कुठल्या तरी ठिकाणी त्यांना अडवलं आणि त्यांच्या गाडीवर दगडफेक असं केली असं कळतंय. ते माझ्याबरोबरच आहेत. मी त्यांना म्हणालो की काय परिस्थिती, पुढं काय? त्यामुळे काय नाही, प्रचार बंद पडला आहे. प्रचार जर बंद नसता झाला तर अजून प्रचार केला असता, पण शेतकऱ्याची भूमिका मांडली असती. पण त्यांनी आणि सगळ्यांनीच त्या बाबतीतली काळजी घेतली पाहिजे आणि विरोधकांना सुद्धा विनंती करायची की अशा पद्धतीने दगडफेक करून, गुंडाशाही करून कधीही चालत नसतं. आपल्याला काळजीपूर्वकच इलेक्शन लढावं लागतं आणि विचारावर आणि मुद्द्यावर इलेक्शन लढणं हे फार महत्त्वाचं असतं. ते कदाचित बी जे पीला कळत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा दडपशाही इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू केली गेली आहे. म्हणजे कुठेतरी लोकांवरचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास भाजपने गमावला आहे असं म्हणावं लागेल. म्हणून गुंड आणून दमदाटी करून प्रवेश करणं असेल, नाहीतर नेत्यांना फोडणं असेल, त्याच्याचबरोबर काही मता मतदारांना घाबरवणं असेल, अशा काही गोष्टी सुरू आहेत.